Yes, Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आमच्या ट्रेनचे सत्कार मूर्ती माननीय श्री बाळू भवारे साहेब आणि दामोदर वायाळ साहेब यांची आज रिटायरमेंट. वायाळ साहेबांची जवळजवळ 30 ते 35 वर्षानंतर त्यांचे रिटायरमेंट होत आहे. बाळू भवारे यांची 20 वर्षानंतर रिटायरमेंट होत आहे. तरी आमच्या 7:21च्या ह्या ट्रेनच्या ग्रुपच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार करतोय.
पाहिजे होतं.
ए इकडे इकडे या ना, हो या ना, या सर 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 या इकडे या,
राहायला पाहिजे
या सगळे आले, सगळे या.
सगळे सगळे
बसायला जागा नाही.
सत्कार मूर्ती, सत्कार मूर्ती आहेत आमच्या या दोन.
ए
हा मामा तुम्ही घाला टोपी त्यांना. बाळू भवारे आणि दामोदर वायाळ साहेबांचा आज सत्कार होतोय, रिटायरमेंट होते त्यांची. आज आमच्या ग्रुपमधून एक्झिट मारणार आहेत आता.
उभे राहा ना, उभे राहा ना.
हो उभे राहा, उभे राहा तुम्ही.
मामा.
पुष्पगुच्छ, पुष्पगुच्छ.
पुष्पगुच्छ द्या वर.
हे आहेत बाळू भवारे आणि दामोदर वायाळ साहेब.
युट्यूबला
चला टाळ्या टाळ्या. केक कापा. बसा बसा बसा.
बसून घे का.
बाळा तुमच्या बॅगेत घेऊन जा सर्व.
ओ
ए दिनू, समजते का बघ, फोटो काढा फक्त.
हा मांजवा निकालो उसको.
काढू दे, काढू दे, पॅकिंग काढू दे.
नाही नाही, त्यांना काढू दे ना.
ए, अभी पॅकिंग निकाल दो.
पण द्यायचं आहे येडा.
सगळं सगळं काढा.
करा, परत बंद करा.
नाही, असू दे ना, आता काढून दाखवा इकडं.
असं अरे दाखवा जरा सगळ्यांना.
तिकडं पकडा बस, पाहुण्यांची उठबस करा.
7:21च्या ट्रेनच्या ग्रुप कडून त्यांना ही छोटीशी गिफ्ट.
अर्धे मेंबर गावाला गेले,
त्यांना गावावरून लिंक पाठवायला पाहिजे होती
अर्धे मेंबर गावाला गेले.
हा कोणाला कोण उठले पण नसतील.
गावावरून लाईन.
हा ते बरं आला ते नाही ते.
लवकर लवकर. हो.
घरी खायला नाही भेटणार ना शुगर.
नाही नाही, बसा आता आपापल्या जागेवर बसा सगळ्यांनी.
आता आपापल्या बसून शान घ्या.
तो नको खालेला दिसला खालेला.
लिस्ट घ्या, लिस्ट. सगळे आता केक वगैरे वाटपाची तयारी आणि नाश्ता वाटपाची तयारी आता चालू आहे.
याला बसव इथं, याला बसव इथं.
बाप्पा दिसून दे. हो, डोका खाली करा तुमचा. माझा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.